गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर आता सगळं या सर्वांनी चहा प्यायला. आता गुड मॉर्निंग सकाळ माझी आता चहा पिऊन सुरुवात होत आहे. चहा प्यायचा आणि पोरांनी नाश्ता वगैरे करून घेतलेला आहे ना. आता आज आम्ही चाललेलो आहोत. दिवाळीची सुट्टी काल परवाच मिळालेली आहे. आम्ही 2 दिवस आता गावाकडे जायची तयारी करत होतो. आता निघालो आहोत आता आज गावी. आता सर्वांच्या बॅगा भरून आहेत, रेडी आहेत सर्वजण. आता आंघोळ्या झाले, चहा नाश्ता झाला सर्वांचा. आता माझीसुद्धा बॅग वगैरे भरलेली आहे. आता चला सर्वजण चाललेलो आहोत आम्ही आता गावी. आता कुठं चाललेलो आहोत आम्ही, तुम्ही आमच्याबरोबर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला आता पुढं दिसेल. आता चला आता सर्वजण चालू. आता गाडीत सामान भरायचं आहे आम्हाला व्यवस्थित. आता सामान आमचं गाडीत ठेवून झालेलं आहे. अभ्यासाचं दप्तर वगैरे पोरांनी घेतलेलं आहे थोडंफार, आणि जे आवश्यक आहे तेवढी कपडे घेतलेले आहेत. परत अजून येताना गाडीत जागा कमी पडते ठेवायला, म्हणलं जातानाच थोडं लिमिटेड घ्या, पण तरी काही कोणतंच टाळता येत नाही, त्यामुळे आवश्यक तेवढं सर्वच घ्यावं लागते. आता असं करून सर्व सामान आम्ही गाडीत ठेवलेलं आहे. तर गाडी ठेवून आम्ही बघा आता सकाळी 6ला आता आम्ही सर्व आवरून आता गाडीत सामान टाकून आता आम्ही निघालेलो आहोत. आता पुण्यातून निघतोय आम्ही. पुण्यातून निघाल्यानंतर आता घरी पोहोचायला आम्हाला जवळजवळ 4 ते 5 तास. आता रस्त्यात ट्रॅफिक कसं आहे हे या हिशोबावर आम्हाला निघावं लागणार आहे. आता बघतोय आता आम्ही ट्रॅफिकचं कुठल्या बाजूला ट्रॅफिक कमी आहे त्या बाजूने जायचा विचार करतोय आम्ही. आता अशाच पद्धतीने आम्ही आता सर्वजण, आता माझा भाऊ आलेला आहे, लहान भाऊ आहे तो माझा, आणि हे भावाची मुलं तर माझ्याकडं आहेत शाळेसाठी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माझे जे रेग्युलर ब्लॉग बघतात त्या सर्वांनाच माहिती आहे की माझे हे 3 भाचे आहेत. आणि आता बघा सुट्ट्या लागल्यापासून त्यांचं चाललं होतं की कधी येत आहे काका, कधी येत आहे काका घ्यायला. आता फायनली आम्ही निघालेलो आहोत गावाला आणि आता गावीच आम्ही सर्वजण दिवाळी करणार आहोत. आता गावाकडे दिवाळी म्हटल्यावर खूप मोठं अंगण असतं, त्यामुळं अंगणातील दिवाळी करण्यातच खूप मजा असते. दिवे लावणे आणि बाकीचा फराळ सर्व एकत्र करणे ह्याच्यात खूप सारी मजा असते. त्यामुळं आता आम्ही गावी निघालेलो आहोत. आता चालू आहे आता गावी. आता आम्ही तसं तर आता गौरवसुद्धा गावीच असतो माझा मुलगा, त्यामुळं आता सर्वजण आम्ही चालू आहे. आता पोरांचं चाललेलं आहे, कोणाला झोपायचं आहे कारण झोप झाली नाही, लवकर उठले त्यामुळं चाललं आहे बघा पोरांची काहीतरी मस्ती आता गाडीतसुद्धा. आता चला तर आता आम्ही निघालेलो आहोत. आता हे असे आता कोणता रस्ता कमी ट्रॅफिकचा ते बघून आता निघणार आहोत. आता आम्ही खडकीवरून असं आता निघणार आहोत. त्या बंड गार्डनच्या रोडनी बाहेर पडलं तर थोडं कमी ट्रॅफिक दिसते आम्हाला, त्यामुळं आता आम्ही खडकीवरून असंच निघायचं ठरवलं. हडपसरला निघता येतं या मार्गे इकडून असं. मग आता त्या त्या मार्गानेच आम्ही आता निघालेलो आहोत. आता खडकीपर्यंत आलेलो आहोत आम्ही. खडकीपासून आता पुढं आम्ही बघा आता पुढं थोडं ट्रॅफिक कमी दिसते. सकाळ सकाळ थोडं आहे कमी ट्रॅफिक. आणि कुणाला खरंच इकडं म्हणजे पंढरपूरला म्हणजे वेळापूर सांगोला या बाजूला तर यायचं असेल कोणाला इकडं, तर आता आम्ही ज्या मार्गाने चाललो आहे त्या मार्गाने आता आम्हाला कळेल की ट्रॅफिक कसं आहे काय आहे.
तर आता सोलापूर हायवेनी न येता आम्ही आता फलटण मार्गे यायचा विचार केलेला आहे. फलटण मार्गे का आलो आहे तर या रोडला रोड पण खूप चांगला झाला, पालखी मार्ग पण म्हणतो आपण त्याला, असं जेजुरी सासवड या मार्गे. तर इकडं ट्रॅफिक कमी होतं आम्हाला दिसत होतं मॅपमध्ये पण, आणि ट्रॅफिक खरोखरच कमी होतं, रस्त्याला पण कमी होतं आणि खूप छान स्वच्छ रस्ता आहे बघा, तुम्हाला दिसतोय तुम्हाला. आता जास्त ऊन नाही आहे त्यामुळं क्लिअर दिसत नाही पुढचं, पण उन्हातसुद्धा आता पुढं मी दाखवेन, पुढं बघत राहा आमच्याबरोबर आमच्या ब्लॉगमध्ये, तर तुम्हाला दिसेल पुढं पण कसं दिसते. तर ट्रॅफिक कमीच होतं आम्हाला. आणि बघा दिवे घाटातून आता आम्ही वर निघणार आहोत. दिवे घाटातून वर निघलं ना तर थोडासा निसर्ग पण बघायला मिळतो तिथं. दिवे घाटात छान केलं आता दिवे घाट रस्ता मोठा केला आहे, आता काम चालू आहे थोडं घाटाचं, पण एवढं पण काही अडथळ्याचं नाही, जाणाऱ्यांसाठी खूप रस्ता असा व्यवस्थित आहे. म्हणे काल हा आला होता त्या मार्गे, त्यामुळं त्यांना बघितलेला होता रस्ता, तर म्हणलं ठीक आहे आपण त्याच मार्गे जाऊया. तर त्या मार्गेच आम्ही आता जाण्याचा विचार करत आहोत. आता बघा आता खूप छान रस्ता आहे आता असा, आणि त्या मार्गे चालू आहे आता आम्ही पंढरपूरवरून. आता आलं गाव पण जवळ आलं आता बघा आमचं. आणि दिवाळीची तयारी आता पोरांना खूप करायची आहे घरी येऊन. आता आलो आता इथं शेताच्या जवळ आलो आम्ही आता. आता पंढरपूरपासून पण खाली आम्हाला हे असं आता नवीन रस्ता झाला आहे त्यामुळं असं तुंगत मार्गे सुस्त्याला, सुस्त्यावरून आम्ही असं तारापूर मार्गे आता हे असं घरी चालू आहे. आता हे घराकडे जाण्याचाच आमचा रस्ता आहे हा. आणि आता बघा खूप आता एक शेळ्या घेऊन कोणतरी होतं रस्त्याला, त्यांच्या शेळ्या दिसत आहेत त्यांना. आता झालं, आता आलं घर आता आमचं, अगदी एक 4-5 मिनिटात घर येतं आहे आम्हाला. आता असं हे आम्हाला 4 तास लागले, 4-4.5 तास लागले आम्हाला घरापर्यंत यायला. असं ट्रॅफिक असल्यानंतर 5 ते 6 तास लागतात. आणि बघा आता फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. आणि बघा इथं आता भाचीबाई आमची वाट बघतच बसलेली आहे. आता गाडीतून सामान काढते आणि बघा आता पोरं एक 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 ज्याचं त्याचं सामान घेऊ लागलेले आहेत काढून. आणि आता भाचीबाई तेव्हा आता विराज तर गेला सामान घेऊन घरात. आणि आता हे युवराज शिव हे पण गेले, तर लागेल तर सगळं सामान एकदाच गाडीतून काढून आणू म्हटलं आपण. ते सामान एक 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 काढून घेतले आणि आता फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत व्यवस्थित. काही खूप कमी ट्रॅफिक असल्यामुळं खूप आम्ही व्यवस्थित आलो, जास्त आम्हाला ट्रॅफिकचा काही त्रास झाला नाही येताना रस्त्याने. खूप आम्ही ज्यांना कोणाला या मार्गे यायचं असेल फलटण मार्गे तर खूपच छान रस्ता आहे, या मार्गे येऊ शकता तुम्ही. आता बघा घरी पोचल्यानंतर झालं पोरांचं लगेच किल्ला बनवायचं साहित्य आणायला तयार झालं. विटा माती काही जे साहित्य लागणार आहे ते आणून घेतलं. आणि गौरवकडून बघा आता ते किल्ल्याची मांडणी वगैरे करून घेत आहेत. आता काकू म्हणजे माझी आई आहे ती, आणि आजीला विचारून करून हे पोरांचं चाललं आहे, हे ह्याचा सल्ला प्रत्येकजण आता बनवताना सल्ला देत आहे त्यांना. आणि थोडं ह्याच्या मनाचं त्याच्यात मनाचं असं करून त्यांनी आता किल्ल्याचं तयारी केलेली आहे. आता ते शिपोरिक्षेच्या विटा तुटलेल्या फुटलेल्या आहेत त्या आडव्या उभ्या सरळ लावून आता किल्ल्याचा काहीतरी मॉडेल तयार केलेलं आहे त्यांनी. आता फायनली संध्याकाळपर्यंत आमचा किल्ला तयार होईल. आता संध्याकाळीसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे हा किल्ला कसा दिसतो ते. आता बघा, ह्याला शेणमातीनं सारवून घ्यायचं आहे त्यांना. पुढं काय ते मावळे ठेवायला जागा करायची, महाराजांना वरती बसायला आसन बनवायचं आहे. आणि बघा एवढी दगड विटा माती सर्वजण आणि आणून आता हे फायनली किल्ल्याचं काम आता करत आणलेलं आहे आता पूर्ण. आता अशा पद्धतीनं आमचं किल्ल्याचं काम झालेलं आहे. आता बघा संध्याकाळी तुम्हाला आता हा किल्ला पूर्ण होताना दिसत. आता बघा शेणमाती मिक्स करून आता त्याचं लेपन करून घ्यायचं चाललं आहे त्यांचं. ते पूर्ण सारवून पण काढायचं आहे त्यांना किल्ल्याचं. तर का आता तसं ते लावून घेतली माती शेण सगळं लावून घेतलं किल्ल्याला. आणि त्याच्यावर पोतं टाकायचं ठरलं होतं, पण पोत्यामुळं काय ते गेटअप येईना त्यांना, त्यामुळं त्यांनी पोत्याचा प्लॅन कॅन्सल केला वाटतं. त्यामुळं आता शेण मातीनं सारवूनच त्यांनी किल्ला बनवायचं फायनली ठरवलेलं आहे आणि तोच बनवलेला आहे त्यांनी आता. आणि अशा पद्धतीने पोरांचा किल्ला छान झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला आमचा किल्ल्याचं बांधकाम तेही कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. आणि अशा पद्धतीनं आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आमचा. आणि संध्याकाळी फायनली आता दिवे लावल्यानंतर कसा दिसतोय ते एकदा तुम्ही बघून घ्या. आता बघा अशा पद्धतीने हा किल्ला तयार झालेला आहे, खूप छान असं. आणि सुट्टीतला हाच खरा पोरांचा आनंद असतो, चिखलमातीमध्ये खेळलंच पाहिजे थोडंसं. आणि आता आजकाल सिमेंटच्या घरामुळं चिखलमातीत खेळणं म्हणजे फक्त या दिवाळीच्या त्या वेळेला. ते पोरं किल्ला बनवतात तोपर्यंत मी आईला थोडा लसूण तो सोलो तो म्हणजे आता ते गड्ड्यातून बाहेर असं काढून घेतला, कॅरेट भरून लसूण निवडला. आता हे लसणाची लागण पण येते ना आता दिवाळीत, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरला लसूण लागवड असते, त्यामुळं आता ही लसूण काढून घेतला आहे आम्ही आता असं. आता ते लसूण लावण्यासाठी त्याच्यातून फोडून घ्यायचा, चांगले मोठे मोठे गड्ड्यांचं बियासाठी उपयोग करायचा. आता मी नाईनं बोलता बोलता असा हा लसूण पूर्ण काढून घेतला. झाली संध्याकाळ झाली, संध्याकाळचे आता दिवे लावले बघा. आता बघा धनत्रयोदशीच्या दिवशी हे संध्याकाळचं आता खूप छान असे मावळे वगैरे बघा किती छान बसलेत आता. जेवढे होते तेवढे पोरांचे ठेवून दिलेत. आता ओलाच आहे अजून किल्ला, पूर्ण वाळलेला नाही, पण संध्याकाळी दिवे वगैरे लावल्यानंतर असा हा छान दिसत होता, खूप छान. वर पताके वगैरे लावले होते पोरांनी बनवून कागदाचे, खूप मेहनत घेतली होती त्यांनी, दुपार गेली होती त्यांच्या ह्याच्यात चिखलमाती खेळण्यात. पण छान वाटतं असं कधी तर निसर्गाशी नातं जोडल्यासारखं वाटतं, त्यालाच ही नात्यांची दिवाळी म्हणतात ना. अशा पद्धतीनं पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आमचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.